नमस्कार मंडळी, गावाकडच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, गणेश उत्सवाची लगबग सुरू झालेत, हार्डली दोन दिवस राहिलेत आणि दोन दिवसा अगोदर गावाकडच्या बाजारपेठा अक्षरशः गजबजून निघतात. मी देखील निघालोय असंच खरेदी करण्यासाठी बाहेर. खरं तर आज संगमेश्वरचा बाजार होता, तर आईला सगळीकडे फिरवता फिरवता खरं तर आईला घरी सोडून मग आता परत एकदा खरेदीला बाहेर निघालोय. परत तुम्हाला दाखवत आहे बघा, इकडे सगळी अशी आमच्या कडवई तुरळचा जो रस्ता आहे, हायवे तो बघा समोर, आणि हा कडवईला जाणारा रस्ता. दुकानं बघा कसली एकदम सुसज्ज झाली आहेत, झकास एकदम मस्तपैकी. तर आपण आहे ना चहा नाश्त्यासाठी आपल्या किट्टू कॉर्नरवरती येतो. तर आपल्या हक्काचा माणूस आहे किट्टू, तर त्याच्या इकडे आहे ना बघा, त्याच्या इकडे बघा इंटिमेशनच्या ज्वेलरी ठेवल्यात ज्या गणपती बाप्पासाठी लागणार आहेत. सो तुम्हाला कधी लागतील येत्या एक दोन दिवसामध्ये आणि तुम्ही विसरला असाल तर नक्कीच तुम्ही इकडे येऊ शकता. बरोबर, त्याचबरोबर आपल्या कोकणाची ओळख, चिपळूणची ओळख असलेलं वाशिष्ठीचे मोदक. हे जर मोदक तुम्ही एकदा खाल आणि गणपती बाप्पासमोर ठेवाल तर नक्कीच तुम्ही देखील खुश व्हाल, कारण गणपती बाप्पाला देखील आवडतील आणि तुम्हाला देखील आवडतील आणि तुमच्या घरी असलेल्या बच्चे कंपनीना देखील आवडतील. सो इकडे आपला मित्र किट्टू आहे. किट्टू, काय एकदम छोटंसं दुकान पण एकदम भारीच.
नमस्कार.
बरं, नाश्त्यासोबत हे काय, कशी काय संकल्पना आली?
अं, ही संकल्पना अशी आली की काहीतरी एक साईड बाय साईड बिझनेस करायचा.
हा,
त्याच्यामध्ये थोडासा विचार केला की काय करता येईल, तर आपण सीझन वाईज धंदा करतो, म्हणजे सीझन वाईज आपण मार्केटिंग करतो.
बरोबर बरोबर
त्यानुसार आता आपला सीझन चालू आहे गणपतीचा.
बरोबर
गणपतीमध्ये आपण अं, आवर्जून गणपतीला जे आपण अं, मोदक बनवतो त्याच्यामध्ये आपल्याकडं आपल्याकडं प्रत्येक ठिकाणी तुम्हाला आता गावागावात आता गाई म्हशी ज्या पाळतायत त्यांचा डेअरीला दूध जातं.
बरोबर बरं, म्हणजे आपले वाशिष्ठी, आपल्या हक्काची वाशिष्ठी डेअरी.
वाशिष्ठी डेअरी, आपली हक्काची डेअरी.
बरोबर
त्याचमध्ये आपल्या चिपळूणमधला हा प्रोडक्ट आहे, अं, एक नंबर क्वालिटी आहे.
बरोबर.
प्राईस एकदम कमी आहे, फक्त दोनशे रुपये प्राईस आहे त्याची, पण क्वालिटी आहे पाचशे रुपयाची.
खाव फक्त दोनशे रुपये. बरोबर. अरे बा, एक नंबर बोललास, कारण मी हे मोदक खाऊन बघितलेत कालच. कारण कसं आहे, भारीच. माझ्या घरी देखील वाशिष्ठीचं पॅकेट आलं, कदाचित तुझ्या इथूनच नेलं असेल.
तुम्ही खाल्ले त्याच्यामुळे तुम्हाला माहिती आहे की हा प्रोडक्ट काय क्वालिटी देतो.
बरोबर, बाबा घेऊन गेलेत घरी. बरोबर. सो बघा, आता हे वाशिष्ठीचं प्रोडक्ट आहे. तुम्हाला देखील गणेश उत्सवादरम्यान कोणाला जर कुठे पाहुणे वगैरे जात असाल, भेट द्यायची असेल तर आपल्या किट्टूकडून हे मोदक मस्तपैकी पाकिट उचलून न्यायचं आणि द्यायचं. एक नंबर काम.
त्याचबरोबर तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये तुम्हाला ज्वेलरी ज्वेलरी भेटेल.
अरे वा, इंटिमेशन ज्वेलरी आहेत बघा इकडे, एक नंबर.
ते बघ, याच्यात बॉक्समध्ये बघ.
कानातले एक पीस आपल्याला पन्नास पासून स्टार्ट होतो. हा शंभरवाला आहे, हा आपल्याकडे दीडशेवाला आहे, हा हा शंभरवाला, हा दीडशेवाला आहे.
अच्छा, हा शंभरवाला भारी आहे, हा दीडशेवाला पण. हा,
हा ज- फक्त थोडा जास्त आपल्याकडे दोनशे रुपये प्राईस आहे, पण तीन पट्टीमध्ये आहे.
फक्त दोनशे रुपये.
त्याच्यासोबत तुम्हाला दोन कानातले येतील.
अच्छा,
आणि हा आपला आहे दीडशेवाला, त्याच्यामध्ये तो आहे आपल्याकडे दोन कानातले आहेत आणि आपल्याकडे एक डबल पट्टीचा आहे.
बरोबर बरोबर बरोबर. चला, सगळ्याच बाजारपेठा गजबजल्यात. आपल्या किट्टू भावाने आगळा वेगळा प्रयोग करून बघितलाय, तर आपल्या भावाला नक्की सपोर्ट करा. तुम्ही जेव्हा जेव्हा तुम्ही या दरम्यान याल, म्हणजे मुंबई गोवा हायवेला, तर इकडेच कुठे पण विचारा किट्टू कॉर्नर कुठे आहे. तुरळ दरम्यान तुम्ही थांबलात तर थोडंसं आतमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे भावाचं नाश्ता सेंटर मिळेल, किट्टू स्नॅक्स कॉर्नर असं आहे, गावच्या पद्धतीत, साध्या सोप्या पद्धतीत. आणि त्या ठिकाणी याने स्टॉल केला आहे. तर आपल्या भावाला नक्कीच सपोर्ट करा. जे जे चाकरमानी मंडळी येतील ते ते आपल्या भावाकडून काही ना काहीतरी खरेदी करा. बघा, नक्कीच भारी वाटेल. आपला भाऊ गावी राहून काहीतरी करण्याचा प्रयत्न करतोय, त्याला सपोर्ट करा.
आणि ह्या आमच्या आईसाहेब, नमस्कार. यांच्या हातचा एकदम वडापाव बिडापाव खायला तुम्ही इथे येऊ शकता, बरोबर. हे घेऊन हां हां राईस
राईस प्लेट पण आपल्याकडे आहे. राईस प्लेट.
सध्याच आपण एक वेगळा प्र सध्याच आपण एक वेगळा प्रयोग करतोय, म्हणजे आपले जे इथले दुकानदार आहेत ते कधी कधी घरातून डबा घेऊन येतात, कधी कधी नाही येत, कारण की आता मार्केटिंग चालू आहे, त्याच्यामुळं शक्य होत नाही की सकाळी लवकर उठून.
प्लेट पण. हां हां नाही, शक्य होत नाही लवकर उठून.
तर आपण इथं पोळी भाजी देतो, आपल्याला रिझनेबल रेटमध्ये आहे. आपली एक पूर्ण थाळी आपण ऐंशी रुपये देतो, फक्त ऐंशी रुपये.
फक्त ऐंशी रुपये.
त्याच्यामध्ये तुम्हाला डाळ भात भाजी पापड लोणचं, आपला परत तुम्हाला
अरे वा.
भाकरी किंवा चपाती.
सलाड येईल त्याच्यासोबत, भाकरी आहे, भाकरी पाहिजे तर भाकरी, रोटी पाहिजे तर रोटी आणि चपाती पाहिजे तर चपाती भेटेल.
आणि त्याचबरोबर आपलेपणाचा भाव काय पाहिजे अजून मंडळी. सर नक्कीच भेट द्या आपल्या किट्टूच्या या छोट्याशा स्टॉलला आणि या हॉटेलला. चल आता मी चाललोय संगमेश्वरला, येताना मी तुझ्याकडून पाकिट घेऊन जातो, कारण गेलो घेऊन तर मग भिजेल आणि त्याच्यातले मोदक स्मॅश होतील.
धन्यवाद. चालेल, मी इथेच आहे, कधी या.
हां चालेल, तुला शुभेच्छा तुझ्या या छोट्याशा स्टार्टअपला.
Thank you.
चला आज एस टी तशी बंद आहे, पण एस टीने सेवा पुरवली आहे. गावोगावी जाणारी ही एस टी, खरंच गावाकडे कठीण जातं इकडे तिकडे फिरायला. आणि आज मला संगमेश्वरला एस टीने जायचं होतं, पण काय लालपरी, पण आता काय आता बाईकनेच जातोय.
आमच्या हक्काची लालपरी आहे.
बघूया बॅग घेऊन जाईन, थोडी भाजीपाला वगैरे पण खरेदी करायचं आहे आणि इतर काही गोष्टी आहेत त्या खरेदी करायच्या, आणि त्याचबरोबर इथे येऊन परत मोदक घेऊन नंतर मग घरी जाईन. सो आजचा दिवस थोडा काही गडबडीचा, धावपळीचा. चला गणपती बाप्पा मोरया. चला काय दुकानं सजलीत बघा. आता इकडे तुम्हाला आमच्या हारवाले आहेत ना, बरं इकडे तुम्हाला काही इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू वगैरे पाहिजे तर ओम मोबाईल म्हणून आहे, सगळ्या लाईटी बिटी सगळ्याच गोष्टी आहेत. आणि समोर पण आहे एक अद्विता इलेक्ट्रॉनिक्स म्हणून, मुंबईवरून काही इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू, लाईटीचं तोरण बिरण विसरले असाल तर या दोन दुकानांना आमच्या तुरळच्या किंवा कडवईच्या दरम्यान असलेल्या या दोन दुकानातून दुकानांना तुम्ही भेट देऊ शकता. गणपती उत्सवादरम्यान हार बीर लागतील तर इकडे आमच्या संतोष दादाचं शॉप आहे. तर या ठिकाणी एकदम मस्तपैकी ताज्या फुलांचे हार बनवले जातात. त्याचबरोबर चप्पलचं पण दुकान आहे. मुंबईवरून आला तर कधी चप्पल विप्पल नसल्या तर आपल्या दादाच्या स्टॉलला मात्र नक्कीच भेट द्या, कारण हे खूप मेहनतीने करतात. इकडेच बघा आमचे कुळेकर साहेब आहेत, त्यांच्या इकडे शॉप आहे. बघा किती मस्त हार, फुल, लड्या, म्हणजे जे शोभेच्या वस्तू आहेत डेकोरेशनसाठी लागलेल्या त्या सगळ्याच आहेत. काय काय साहेब तुमच्याकडे सगळंच तोरणापासून? हां, सो आता बघा गावाकडची असे छोटी छोटी दुकानं देखील गजबजून जातात. त्यातल्या त्यात आपली ही तुरळ कडवईची जी बाजारपेठ आहे, छोटीशी दुकानं आहेत छोटी छोटी, तर ती अशी एकदम मस्तपैकी गणपती उत्सवाच्या अगोदर सजली आहेत. बघा तुम्ही काय विसरले असाल डेकोरेशन बिकोरेशनचे साहित्य तर तुम्ही इकडे येऊन घेऊ शकता. आता इथे तुम्ही भाव नाही करू शकत कारण तुम्हाला मुंबईसारखं तर नाहीच मिळणार, पण नक्कीच क्वालिटी मात्र नक्कीच मिळेल. बघा भारी. चला तुरळला आमची ताईसाहेब आहे. बघा सगळ्याच ब्लाऊज, साड्यांचे फॉल बिडिंग बिडिंग सगळं सगळं दाखवतोय. आता तिने डोक्याला हात लावलाय, मला म्हणते दाखवू नको, तरी पण दाखवतोय. येता जाताना आमची फेरी होते. पुष्पा किती काम आहे, रात्रंदिवस झोपत नसशील. हा चला चालू द्या. नमस्कार. चला मंडळी कसं आहे, मुंबईवरून येताना तुम्ही कपडे बिपडे काय विसरलात, काय तुम्हाला इमर्जन्सीमध्ये कपडे बिपडे लागले तर इकडे आमचे तुरळकर साहेब आहेत. इकडेच आहे बघा, हा कडवईचा आणि कडवईला जाणारा रस्ता, हा पूल कडवईचा आणि आपलं ते तुरळगाव, तर तिथूनच इथे एक शॉप आहे, तर तुम्ही नक्कीच येऊ शकता. इंटिमेशन ज्वेलरी वगैरे सगळं काय मिळेल तुम्हाला. कपडे वगैरे काय स्पेशल लेडीज आणि किड्स कॅटेगरीचे हे कपडे ठेवतात. बरं, त्याचबरोबर सगळं बघा इकडे गणपतीला काही इतर लागणारं साहित्य पण आहे. तुरळकर साहेब आहेत, बघूया आहेत का. हो साहेब नमस्कार, काय म्हणताय?
हो नमस्कार, या साहेब. धन्यवाद. ब हो साहेब, खूप दिवसानंतर आलात तुम्ही.
एकदम दुकान एकदम फुलटू सजलेलं आहे. होय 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 ना, मुंबईला गेलो होतो ना जरा, पण आता इकडे बघितलं तर आपल्या गावाला पण चांगल्या चांगल्या वस्तू आहेत.
होय काय? नाही ना, आहे तो, परंतु काय आता जनमानसात काय मुंबईची खरेदी म्हटलं तर महत्वाची असते.
होय होय,
गावाकडचे काय लोक घ्यायला म्हणजे चाकरमानी जे मुंबईतून येतात ते घेऊन येतात.
घेऊन येतात
स्थानिक पातळीवरचे जे लोक आहेत ते कोणतरी येतात इकडे.
ते फक्त इकडे.
हे शाळेतले विद्यार्थिनी म्हणा, गावा गावातले स्थानिक लोक येतात.
बरोबर, बरं बरं. मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलंय, कोणी काय विसरलं असेल तर तुमच्या दुकानाला भेट द्यायला.
हो निश्चितच आम्ही आपले आभार आहोत.
<laughs> चालेल. बरं, काय काय आहे आपल्याकडे?
आमच्याकडे बघा, जेंट्स आहे, लेडीज आहे, किड्स आहेत.
अच्छा, सगळं.
हा, हे आपल्याला झालं कापडमध्ये आणि कॉस्मेटिकमध्ये सगळ्या वस्तू आहेत आपल्याकडे लेडीजच्या.
बरोबर
हा, अंडरगार्मेंट आहे.
बरोबर.
हे सगळ्या काही गोष्टी, बँगल्स म्हणा.
स्पेशली स्पेशली लेडीज आणि किड्स कॅटेगरी.
हो हो हो, सगळ्यांना सगळ्यांना समान न्याय दिलेला आहे आम्ही इथे.
अरे वा, छान छान छान.
हा हा,
चला, गणपतीला भारीच दुकान सजलेलं आहे. गणपती उत्सवाच्या तुम्हाला अगोदरच शुभेच्छा.
चालेल चालेल, आमच्याकडून तुम्हालाही खूप खूप शुभेच्छा.
चला, घाई गडबड तर नक्कीच आहे. आपल्याला जायचं संगमेश्वरला एका कामासाठी. शॉपिंग तर आपण इथेच करू, कारण आपलं छान छान सजलेली दुकान आहे. त्याचबरोबर आपला मित्र आहे, त्याचं आहे ना बरेच दिवस असं दुकानाचं शॉपचं काम चाललेलं. त्याच्याकडे ना आता मुंबईवरून आलेले मंडळी ना काही चायनीज फायनीज लागतं, तर आपल्याकडे ना गावाला आहे ना आपला हक्काचा माणूस आहे प्रमोद म्हणून. त्याचं त्यानं त्याने ना मस्तपैकी महालक्ष्मी चायनीज कॉर्नर उघडलाय बघा. हा नदीचा व्ह्यू, समोरच मुंबई गोवा हायवे आणि हे भावाचं असं मस्तपैकी टेरेसवरती असलेलं दुकान. एक नंबर प्रमोद, भारीच रे. हे बघा, छान एकदम रंगबिंग काढलाय. अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. कधी चालू केलं?
आजच चालू, आज
आजच? अरे वा, मी खालून बघितलं, म्हटलं वरती या. झकास असा एकदम आईस पाईस. मंडळी तुम्ही इथे येऊन नाही ना दिवसा पण चायनीज खाऊ शकता. आणि रात्री किती वाजेपर्यंत असतं प्रमोद?
साडे अकरा वाजेपर्यंत.
साडे अकरा वाजेपर्यंत. अरे वा, झकास. तुम्हाला चायनीजचा आनंद घ्यायचा असेल गणपती दरम्यान रात्री जागरण करतात पोरं, इकडे तिकडे फिरतात. व्हेज नॉन व्हेज दोन्ही आहे ना?
हो, दोन्ही.
अच्छा, तर व्हेज खाऊ शकतात गणपती दरम्यान.
भेटते.
टेस्ट एकदम भारीच आहे. मी खाऊन जेव्हा जेव्हा इकडे येतो तेव्हा इथे खातो. सो भारीच झकास. हे बघा असा व्ह्यू आहे. शुभेच्छा तुला गणपतीच्या. म्हणतात ना एन मोक्यावरती चालू केलंस परत एकदा. भारी रिनोव्हेशनला होतं ना?
हो.
बरोबर, भेटून छान वाटलं.
तर मंडळी बघा आता ना आज एस टीचा बंद आहे, संप आहे, पण बघा एस टीमध्ये अजून देखील सेवा पुरवली जाते, कारण त्यांना गावोगावाला जोडणारी ही आपली लालपरी आहे, ती कधीच बंद न व्हावी असं सगळ्यांनाच वाटतं. पण संप कशामुळे आहे काय आहे कोणाच ठाऊक, पण प्रवाशांना मात्र सेवा मात्र आहे ना थोड्या थोड्या वेळाने देण्यात येते. एस टी महामंडळ म्हणजे आमच्या संगमेश्वर डेपोचं तर खरंच धन्यवाद, तिथून एस ट्या सुटत आहेत, थोडं फ्रिक्वेन्सी कमी आहे. मंडळी प्रमोदने आता आहे ना आपल्या आता गणपती उत्सवाच्या अगोदरच चायनीजचं सुरू केलं, त्याचबरोबर इकडे कुंभार बंधू देखील आहेत, त्यांचं देखील चायनीजचं आहे, तर तिथे देखील तुम्ही खाऊ शकता. सो गणपती दरम्यान चाकरमान्यांना काय काय गोष्टी लागतात ते आपल्या इकडे आपल्या गावाकडे सगळ्याच गोष्टी आहेत. तर मंडळी आपल्या तुरळमध्ये देखील इतर काही धान्य वगैरे लागतं, तर आपल्या इथे दोन दुकानं आहेत प्रसिद्ध आहेत. सो अशी आमची छोटीशी तुरळ कडवईची बाजारपेठ, म्हणजे ही कडवईमध्ये फक्त कसं आहे कडवईची हद्द लागते म्हणून पुलाच्या त्या पलीकडे कडवई आणि इकडे तुरळ. सो हे तुरळ कडवईची बाजारपेठ आपण म्हणू शकतो. बघा चला आता आपण इथून आता थेट निघतोय संगमेश्वरच्या दिशेने. आपले काही कामं आहेत किंवा इतर काही गोष्टी आहेत, तर त्यानिमित्ताने आपल्याला संगमेश्वर बाजारपेठ पण बघता येईल. चला मंडळी आता आपण संगमेश्वरच्या दिशेने आहोत. एक शॉर्टकट घेतला आहे गणपतीपुळ्याला जाण्याचा मार्ग, इथूनच आता आपण संगमेश्वरला जाऊया. आज एसट्या बंद आहेत, कमी आहेत.
अजिबात नाही, इकडे जात नाही एसटी.
हा
एसटी जात नाही.
आज संप होता पण काय कमी आहेत, संख्या कमी आहे एस टीची.
येतील एसटी वाले.
बघा नाही तर रिक्षा करून जा, नाही तर बा बाळ आहे ना, होय रिक्षा मारा नाही ते, कारण दोन दिवस काल आणि आज थोडा संप आहे ना, ते संगमेश्वर डेपोतून कमी सोडल्यात.
होय होय होय. पालखी चार्जिंग आहे ना.
हां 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 बघा नाही ते रिक्षानेच जा. चला मंडळी हा रस्ता आहे गणपतीपुळ्याला जाणारा, शॉर्टकट आहे खरं तर, नाहीतर फिरून मग जावं लागतं निवळी मार्गे. सो आपण काही गणपतीपुळ्याला जात नाही हो, मधूनच आपण शॉर्टकट घेऊ आणि संगमेश्वर बाजारपेठेत आतमध्ये जाऊ. मंडळी आता आपण येऊन पोचलो आहेत संगमेश्वर बाजारपेठेत. आता आपण तुम्हाला एक धावती टूर देऊया संगमेश्वर बाजारपेठेची. चला, आज बुधवारचा बाजार असल्यामुळे भाजीपाला वगैरे किंवा इतर काही गृहोपयोगी वस्तू असतात त्याचा बाजार तर लागतोच. त्याचबरोबर आता पुढे दुकानं जी आहेत ती नक्कीच गजबजलेली असतात या मार्केटमध्ये.
हे बघा, इथून आहे ना सुरुवात होते. अक्षरशः दुकानं आहेत ना सजलेली आहेत आता. तुम्हाला या बाजारपेठेत पूजेचं साहित्य, कपडे किंवा इतर काही ज्या गोष्टी असतात त्या सगळ्याच मिळून जातात. त्याच्यामुळे मुंबईतून काही विसरून आला असाल तर नक्कीच या मार्केटला पण येऊन तुम्ही येऊ शकता. मार्केटला देखील येऊन तुम्ही घेऊ शकता. आपल्या संगमेश्वरची बाजारपेठ, इथूनच दुकानं एकदम सजलेली आहेत झक्कासपैकी. चला, धावती भेट होती आपली संगमेश्वरला.
मी इकडेच आहे, रत्नागिरीच आहे. मुलगा बारावीला असल्यामुळे त्यांना रत्नागिरीला ठेवलंय, मी आपल्या एकटा जातो.
हा हा गणपती बाप्पाची छोटी मूर्ती बघा कशी लावली आहे, मस्त. चला, एक धावती भेट आपण घेतली. तर मंडळी, संगमेश्वरची बाजारपेठ अक्षरशः गजबजलेली आहे. खरं तर समोरच इथून वरती गेल्याच्या नंतर हायवे आहे आणि हायवेच्या पलीकडे संगमेश्वर एस टी स्टँड आहे. तर बघा, आता घरी जाता जाता मला ट्रॅफिक भेटली आहे. आज सकाळी भरपूर गर्दी होती असेल ना? अच्छा, आज बाजार पण होता, बुधवारचा बाजार असतो आपला संगमेश्वरचा. चला, पावसाचं वातावरण दिसतंय, घरी जाऊया. हे बघा, हे अशा गाड्या चालवल्या जातात. सलग गाड्याची झुंड येते, त्यांना कोण समजावणार? हा बघा, हा एक समोरून येतोय. अरे कुठे? खूप घाई करतायत लोक, खूप घाई करतायत. तर चला मंडळी, फायनली घरी आलोय. घरी संगमेश्वरमधून घरी येताना आहे ना, नक्कीच आहे ना मुंबईकडून सगळेच भक्तभाविक आपापल्या घरी पोहोचण्यासाठी खूप वेगाने जात होते. खरंच बऱ्याच अशा गाड्यांचा ताफा येत होता. पण खरंच तर रश रश म्हणतात ना, रश ड्रायव्हिंग किंवा मग ते रफ ड्रायव्हिंग काहीतरी म्हणतात, जोरात करतात, तशी ड्रायव्हिंग होत होती. एक दुसऱ्याला ओव्हरटेक करण्याची घाई होत होती. खरं तर मला सांगायचं आहे, माझ्या तर हाताखालचा किंवा नजरेखालचा हा रस्ता आहे, मी रोज येतो जातो, त्याच्यामुळे मला माहिती आहे. पण कसं आहे, आता नवीन नवीन कोण ड्रायव्हर असेल आणि त्यांना रस्त्याचा अंदाज आला नाही आणि तर एकदम कट्टू, जसं कसं एक सिमेंटचा कोबा असतो आणि कट्टू असतो, तसे रस्त्याचे बरेचसे भाग आहेत. तर ते समोरून गाड्या येत होत्या तरी मी माझा स्पीड वगैरे कंट्रोल करून साईडने निघत होतो. पण मंडळी, तुम्ही देखील या येता एक दोन दिवसात येणार असाल गणपती उत्सव दरम्यान तर काळजी घ्या, बस एवढंच सांगेन. हा आपला घाई गडबडीत बनवलेला व्हिडिओ होता. म्हटलं गावाकडची थोडक्यात आपण बाजारपेठ दाखवूया गणपती उत्सवादरम्यानची. सो एक छोटासा प्रयत्न होता. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर तुम्ही गावाला येत असाल तर सांभाळून या, सेफ जर्नी करा, आपल्या परिवाराची काळजी घ्या, बस एवढंच या व्हिडिओमध्ये सांगेन. आणि हा व्हिडिओ मी इथेच संपवतोय. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, मित्रपरिवारांसोबत हा व्हिडिओ शेअर करा आणि नवीन कोणी आला असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. गणपती बाप्पा मोरया. येवा कोकण आपलंच असा, काळजीने येवा.